नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली 1767 क्विंटल, किमान दर 4450 रुपये, कमाल दर 4755 रुपये, सर्वसाधारण दर 4602 रुपये जात आहे. लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे 293 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4770 रुपये, सर्वसाधारण दर 4628 रुपये जात आहे. लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा आवक आली आहे 50 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4150 रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती चाकूर आवक आली 26 क्विंटल, किमान दर 4660 रुपये, कमाल दर 4801 रुपये, सर्वसाधारण दर 4734 रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन.